नवी मुंबईतील पावणे एमआयडीसीमधील दर्शन केमिकल कंपनीला सोमवारी संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास आग लागली. आगीमध्ये लाखो रुपयांचे साहित्य जळून खाक झाले आहे. ठाणे बेलापूर औद्योगिक वसाहतीमध्ये पावणे येथे प्लॉट नंबर ए एकोणचाळीस वरील दर्शन कंपनीला एकोणतीस जानेवारी रोजी संध्याकाळी अचानक आग लागली. कंपनीमधील रसायनांनी पेट घेतल्यामुळे काही वेळातच संपूर्ण कंपनीमध्ये आग पसरली. एमआयडीसी व महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचून आग विझवण्यास सुरुवात केली, परंतु आगीची तीव्रता जास्त असल्यामुळे कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. यासोबतच आगीमुळे हवेत धुराचे लोट दिसत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सोबतच आग लागल्याच्या ठिकाणी नागरिकांनी गर्दी जमा केली होती. मागील काही महिन्यात एमआयडीसी मध्ये आग लागण्याच्या घटना वाढत आहेत. त्यामुळे कंपन्यांमध्ये आग विरोधी यंत्रणा सुस्थितीमध्ये आहे की नाही याची प्रशासनाने तपासणी करावी, तसेच नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.